नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये गुरुला एक महत्त्वाचं स्थान असतं. गुरु हे आपले मार्गदर्शक असतात. गुरु हे आपल्याला ज्ञान आणि मार्गदर्शन करत आपल्या जीवनाला एक नवीन दिशा देत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुला विशेष असं स्थान आहे. दरवर्षी आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपोर्णिमा आपण साजरी करत असतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंबद्दल आदर, कृतज्ञता व्यक्त केली जाते. यावर्षी गुरुपोर्णिमा दहा जुलै रोजी एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा जुलै रोजी दोन वाजून सहा मिनिटांनी ती संपणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार गुरुवारी दहा जुलै रोजी म्हणजेच उद्या गुरुपोर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. आणि या दिवसाची आपण सर्वच जण आतुरतेने वाट बघत असतो. आपल्या स्वामींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर हे गुरुपद तुम्ही केंद्रात जाऊन घेऊ शकता किंवा तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने स्वामी महाराजांना गुरुपद घरच्या घरी देऊ शकता. तर हे गुरुपद कसं द्यायचं, गुरुपद देत असताना कोणता मंत्र म्हणायचा, ही संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. तर बघा, गुरुपोर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेत असतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गुरुचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. गुरु ह्या शब्दाचा अर्थ कसा होतो बघा. गो म्हणजे अंधकार आणि रु म्हणजे प्रकाश. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारे गुरु. अशा प्रकारे आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजेच गुरुपोर्णिमा. हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्या नात्याची आठवण करून देतो. आपल्या आईवडिलांनंतर आपल्या आयुष्यामध्ये गुरुला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुरुचरित्रामध्ये सुद्धा याचं वर्णन केलेलं आहे. बघा, देव कोपले तर गुरु तारतात, गुरु कोपले तर मात्र आपल्याला कुणीही तारू शकत नाही. म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु हे करायचे असतात. दरवर्षी पण स्वामी महाराजांना गुरुपद देत असतो. आता हे गुरुपद घ्यायचं हे जे जुने सेवेकरी आहेत, जुने स्वामी भक्त आहेत त्यांना माहीत आहे, पण जे नवीन सेवेकरी आहेत, नवीन स्वामी भक्त आहेत त्यांनी गुरुपद कसं घ्यायचं? तर नवीन सेवेकऱ्यांना, स्वामी भक्तांना, स्वामींना गुरु करायचं असेल तर पण तुम्हाला केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाणं जर शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने स्वामींना गुरुपद देऊ शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रात किंवा मठामध्ये जाऊन स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. तिथे केंद्रामध्ये जे सेवेकरी असतात ते तुमच्याकडून व्यवस्थित पूजा करून, मंत्रोच्चार करून पूजा करून घेतात.
त्यामुळे तिथं जाऊन तुम्ही महाराजांना गुरुपद अवश्य द्यावं. पण ज्यांना केंद्रामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर घरच्या घरीच स्वामींना गुरुपद देऊ शकता. स्वामींना गुरुपद जर द्यायचं तर तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही मूर्ती किंवा फोटो घेऊन या, स्वामी केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. बघा, स्वामी महाराजांना जेव्हा आपण गुरुपद देत असतो, आपण महाराजांकडे आपल्या संपूर्ण कुटुंबाचा योगक्षेम चालवण्याची जबाबदारी देत असतो. स्वामी महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्यासाठी आपण त्यांच्याकडून परवानगी घेत असतो. स्वामी महाराजांना आपल्याकडून सेवा, विश्वास आणि भक्तिभाव पाहिजे असतो. मग ती सेवा अगदी साध्या पद्धतीने नामस्मरणाची का असेना, ही सेवा करत असताना यात दिखाऊपणा नको, अगदी साधेपणा हवा. तुम्ही जी काही सेवा कराल ती अगदी मनापासून करा, ती सेवा महाराज नक्कीच स्वीकारतात. तुम्ही जर केंद्रात गुरुपद घ्यायला गेले तर तिथं सेवेकरी हे माहिती देतातच, पण घरी कसं गुरुपद घ्यायचं ते आता आपण बघू. तर आता घरी गुरुपद घेण्यासाठी तर आता गुरुपद घेण्यासाठी स्वामींची मूर्तीच पाहिजे असं काही नाही, स्वामींचा फोटो असेल तरीसुद्धा तुम्ही गुरुपद घेऊ शकता. तर बघा, उद्या आहे गुरुपोर्णिमा, त्यामुळे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तुमची रोजची जी काही कामं असतील ती लवकर आवरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जी रोजची देवपूजा आहे तीसुद्धा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर स्वामींची मूर्ती असेल ते मूर्ती तामणात घेऊन त्या मूर्तीवर श्रीसुक्ताचा, पुरुषसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींची पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा करून झाल्यानंतर एका पळीमध्ये पाणी घेऊन स्वामींच्या उजव्या पायावर ते पाणी टाकायचं आहे. असं तीन पळ्या पाणी टाकायचं आहे. ही पूजा करत असताना स्वामींची मूर्ती ही तामणात ठेवायची आहे आणि स्वामींचा जो उजवा पाय आहे त्या उजव्या पायावर पळीने तीन पळ्या पाणी टाकायचं आहे. केंद्रात गेलं तर तिथं स्वामींची मूर्ती ही ठेवलेली असते, तर तिथे सेवेकरी तुम्हाला सांगतात मंत्र कोणता म्हणायचा. तर घरी मात्र आपल्या उजव्या हातामध्ये तीन पळ्या पाणी घ्यायचं आणि एक मंत्र बोलायचा. तो मंत्र कोणता म्हणायचा ते सांगते. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकतीर्थम जठरम धारायम्यहम शिरसम धारायम्यहम असं म्हणून हे तीर्थ प्राशन करायचं आहे. त्यानंतर हातामध्ये एक नारळ घेऊन त्याच्यावर एक गुलाबाचं फूल ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे जे फूल असेल ते फूल घ्यायचे आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे की हे स्वामी महाराज, तुम्ही हे आजच्या गुरुपौर्णिमेपासून तर पुढची गुरुपोर्णिमा येईपर्यंत माझं गुरुपद स्वीकारा, मला सेवेकरी बनवा, माझ्या आयुष्यातील दुःख संकट निवारण करा आणि आमचा योगक्षेम तुम्ही चालवा. माझे आई वडील बंधू सखा हे सर्व तुम्हीच आहात.
गुरु, सद्गुरू, परात्पर गुरु, परमगुरु आणि गुरुतत्व हे सर्व तुम्हीच आहात. आजच्या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत नित्यसेवा जी आहे ती आमच्याकडून करून घ्या. अशा प्रकारे प्रार्थना गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांसमोर बसून करायची आहे. आता हे जे प्रार्थना करत असताना हातामध्ये जे नारळ होतं ते नारळ देवघरातच काही दिवस ठेवून द्यायचं आहे आणि नंतर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला हे नारळ स्वामी महाराजांच्या केंद्रात किंवा मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि तिथे स्वामींना ते अर्पण करायचं आहे. आणि हे गुरुपद जर तुम्ही केंद्रात जर घेतलं तर ते नारळ तिथंच तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद दिल्यानंतर स्वामींची जी नित्यसेवा आहे ती नित्यसेवा न चुकता करायची आहे. फक्त सुतक काळामध्ये स्वामींची सेवा करायची नाही, इतर वेळेला मात्र न चुकता स्वामींची सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने स्वामींना गुरुपद कसं द्यायचं ती माहिती मी तुम्हाला सांगितली. गुरुपोर्णिमा ही वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे या दिवशी स्वामींना गुरुपद हे द्यायचंच असतं, इतर दिवशी ते देता येत नाही. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.